7 तारखेला होणाऱ्या देशाच्या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचा उमेदवार नात्याने माझ्या पाठीमागे मतदानरूपी आशीर्वादाची शक्ती उभी करा याचं आवाहन करण्यासाठी नुकतेच या ठिकाणी आलेले राज्याचे उद्योगमंत्री, आतापर्यंत कुणाही उद्योगमंत्र्यांनी त्या MIDCच्या परिसरातील खेडेगावांच्यासाठी निधी दिला नाही, पण या दिलदार उद्योगमंत्र्यांनी प्रचंड प्रमाणावरती निधी उपलब्ध करून दिला, ज्यांच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणावरती उद्योग येतील असा विश्वास आम्हाला सर्वांना आहे. ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदयजी सामंत, आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, शिवसेनेचे नेते मुख्य प्रतोद सन्मान्य भरतशेठ गोगावले, आमदार अमोल मिटकरी, वैभवजी खेडेकर, सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण मला बोलायचं म्हणून आपल्या सर्वांचं या ठिकाणी आदर व्यक्त करतो. पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि केवळ महाडच्या शहरातल्या या बैठकीसाठी प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या, जरा आता फटाके थांबवा ना प्लीज, माझ्या बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेल्या हिंदवी स्वराज्याच्या या ऐतिहासिक स्वरूपाच्या राजधानीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समताचा हुंकार दिलेल्या या महाडच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज आपल्याला सुरुवातीलाच मी विनम्रपणाचं अभिवादन या ठिकाणी करतो. देशाच्या 18व्या लोकसभेला तुम्ही आम्ही सगळेजण सामोरं जात आहोत. देश 1947 साली स्वतंत्र झाला. खंडप्राय असलेल्या देशामध्ये अनेक धर्मीय नागरिक राहतात. न मोजता येणारे इतके समाज या ठिकाणी आहेत, न मोजता येणारे इतक्या बोलीभाषा या देशामध्ये आहेत. खंडप्राय असलेल्या देशाची एकात्मता, अखंडता, सार्वभौमत्व टिकवायचं असेल तर देश एका विशिष्ट माध्यमातून चालला गेला पाहिजे, अशी भूमिका त्या कालावधीमध्ये सरकारमध्ये असलेल्यांना वाटली. जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालच्या समितीकडे त्यावेळेला सोपवण्यात आली. जगाच्या विविध राष्ट्रांचा अभ्यास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या कालावधीमध्ये केला. त्यांच्या लक्षामध्ये आलं की जे राष्ट्र आज प्रगत आहेत, जगाच्या पाठीवरती विकसित म्हणून जातात, उद्या जिथं प्रत्येक राष्ट्रामध्ये सामान्य माणसाला मतदानाचा अधिकार नाही, तर सिनेटवरून निर्णय गेलेला सिनेटरना अधिकार आहे. मोठभर लोकांना देशाचं नेतृत्व करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिला. पण खंडप्राय असलेला तुमचा आणि माझा देश शिकवायचा असेल तर या देशामध्ये जगामध्ये श्रीमंत असलेल्या गौतम अदानीच्या मतांचं मूल्य जे आहे मुकेश अंबानीच्या मतांचं मूल्य जे आहे तेच महाडच्या शहरामध्ये काकरतळ्यावरती राहणाऱ्या माझ्या महाडच्या नागरिकांचं आहे. ही समानता या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवली, म्हणूनच लोकशाही व्यवस्था त्या ठिकाणी जिवंत राहील. अनेक वेळेला या देशातली सरकार या देशातल्या सर्वसामान्य माणसांनी बदलली. अनुभवला आपण 75-76च्या आसपास इंदिरा गांधींनी ज्यावेळेला या देशामध्ये आणीबाणी लावली, देशामध्ये सर्वत्र बाहेर मोठ्या प्रमाणावरती संतापाची लाट त्या कालावधीमध्ये निर्माण झाली. आणि ज्याला इंदिराजींनी लोकसभेच्या निवडणुका घोषित केल्या त्याला परस्पर विरोधी पक्षाचे सर्व पक्ष जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षामध्ये विलीन झाले. दस्तूरखुद्द काँग्रेस पक्षाचा पराजय झाला, पण इंदिरा गांधींनाही पराजयाला सामोरं जावं लागलं, संजय गांधींना सुद्धा देशामध्ये पराजयाला सामोरं लागलं. आणि त्या देशातली सर्वसामान्य जनता उदयजी देश चालवण्यासाठी कोण योग्य आहे ठरवण्याचा अधिकार प्रस्थापित करू शकते, हे देशाने 77 सालामध्ये त्या कालावधीमध्ये आलं. पुन्हा एकदा इंदिराजी आले. 84 साली इंदिरा गांधींच्या हत्येच्या सहानुभूतीच्या लाटेवरती ज्याला राजीव गांधींनी मध्यवर्ती निवडणुका घेतल्या, त्या कालावधीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंना जे यश मिळालं नव्हतं, इंदिरा गांधींना जे यश मिळालं नव्हतं, ते राजीव गांधींना यश मिळालं. 400 पेक्षा जास्ती जागा या लोकसभेमध्ये त्यावेळेला निवडून आल्या. बिपिनजी त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला केवळ 2 जागा मिळाल्या होत्या. सध्या अटलजी वाजपेयी साहेबांचा सुद्धा पराजय अलाहाबादमधून त्यावेळेला झाला होता. 2014, 2084 ते 2014, 30 वर्षाचा भारतीय जनता पक्षाचा प्रवास. वाजपेयी साहेब असतील, अडवाणी साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने पराजयाने कधी स्वतःला विसरलं नाही. समाजामध्ये देशभरामध्ये काम ठेवलं आणि 14 सालामध्ये बदललेलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. का अनुभवलं आपण 1989 सालामध्ये विश्वनाथ प्रताप सिंगाच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं, त्याला पाठिंबा भारतीय जनता पक्षाने दिला. मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्याचा निर्णय ज्यावेळेला विश्वनाथ प्रताप सिंगांनी घेतला, देशभरामध्ये आगडोंब उसळला, त्यांनी राजीनामा दिला आणि चंद्रशेखरांचं सरकार आलं. चंद्रशेखरांच्या सरकारला कुणी पाठिंबा दिला? तरुण तुर्क म्हणून ज्या चंद्रशेखरांनी इंदिरा गांधींच्यावरती प्रखर टीका केली, जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली समाजवादाची चळवळ बिहारमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती निर्माण केली, त्या चंद्रशेखरांच्या सरकारला राजीव गांधींच्या काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिला. देशामध्ये स्थैर्य आणि अस्थैर्याची भूमिका कशी होते? काही दिवसाच्या कालावधीमध्येच राजीव गांधींच्या घरावरती 2 पोलीस पाळत ठेवतायत, 2 पोलीस पाळत ठेवतायत. सरकारचा अमोलजी पाठिंबा काढला गेला 1989 सालामध्ये, 91 सालामध्ये, आणि देशाला मध्यवर्ती निवडणुकीला समोर झाला. 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 5 वर्षाचा कालखंड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिला. या देशामध्ये पहिला प्रथम मध्यवर्ती निवडणुका त्या कालावधीमध्ये झाल्या. नरसिंहरावांचं सरकार आलं. या देशामध्ये कालवाद, मास्ट, लेनिनवाद, माओवाद ज्या कम्युनिस्टांनी त्या कालावधीमध्ये देशभरामध्ये निर्माण केला, त्या कम्युनिस्टांनी नरसिंहरावांच्या सरकारला पाठिंबा दिला. 96, 98, 99, 3 वर्षामध्ये 3 लोकसभेच्या निवडणुकाला देशाला समोर झाला. देश खंडप्राय असलेला देश एक सभेच्या एक लोकसभेच्या निवडणुकीला 10, 20, 50 हजार खर्च त्या ठिकाणी होतो. तुमच्या आणि माझ्या देशालाही परवडणार नव्हतं. राष्ट्रीय लोकशाही आघाडीची म्हणजे एनडीएची स्थापना अडवाणीजींनी वाजपेयी साहेबांच्या कालावधीमध्ये केली आणि 99 सालामध्ये त्यांचं सरकार त्या ठिकाणी आलं.
2004 सालामध्ये युपीएचं सरकार आलं, 2009 सालामध्ये युपीएचं सरकार आलं, 14 सालामध्ये ज्यावेळेला मी लोकसभेचा उमेदवार उभा राहिलो त्याला देशामध्ये असं वातावरण होतं की पुन्हा युपीएचं सरकार आहे. भारतीय जनता पक्षाने अतिशय विचारपूर्वक गोव्याच्या त्यांच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये नरेंद्र मोदींची मुख्यमंत्री पदाची कारकीर्द गुजरातमध्ये लक्षामध्ये घेतली आणि पंतप्रधान पदाचे उमेदवार त्यांनी जाहीर केले आणि या देशातलं वातावरण झपाट्याने बदललं गेलं. गांधी नेहरू परिवाराखेरीज एका व्यक्तीच्या नावाने देशाभरामध्ये कधी मतदान मागितलं नाही. पहिला प्रथम नरेंद्र मोदींच्या नावाने मतदान मागितलं आणि देशातल्या जनतेने त्यांच्या बाजूने स्पष्टपणाचा कौल दिला. होय भरत शेठ, 2100 मतांनी मी पराभूत झालो. उदयजी माझ्यासाठी गुजरात, दापोली, गुहागरच्या परिसरामध्ये फिरत होते. तुम्ही इथं काम करत होतात गीते साहेबांचं. दोन माझ्या नावाने 2-3 तटकरे शोधले, 14,000 खाल्ले माझ्या नावाचे. 2100 मतांनी मी पराजय झालो. 2019 सालामध्ये मी उभा राहिलो, त्यावेळेला जरूर इतर मित्र पक्षांनी पाठिंबा दिला. माझ्या सांगण्याचा मतितार्थ हाच होता की या देशामध्ये आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता आपण दीर्घकाळ त्या ठिकाणी अनुभवतो. पण एक गोष्ट निर्विवादपणाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे की मोदी साहेबांना 2014 सालामध्ये ज्याला बहुमत मिळालं त्याला भारतीय जनता पक्षाला स्पष्टपणाचं बहुमत मिळालं होतं, एनडीएला सुद्धा मिळालं, पण त्यांनी भारतीय जनता पक्षापुरता सीमित सरकार ठेवलं नाही. 2019 सालामध्ये तर 300 पेक्षा जास्ती जागा भारतीय जनता पक्षाने कमळ चिन्हावरती त्या ठिकाणी जिंकल्या, पण आपल्या मित्र पक्षाला त्यांनी सोबत ठेवलं आणि एनडीए अबाधित त्या ठिकाणी ठेवलं. या उलट आज आपण पाहतो 2024 सालच्या या लोकसभेच्या निवडणुकीला आपण सामोरं जात असताना वेगळी फेरमांडणी झाली. एकेकाळी या राज्यामध्ये काँग्रेस पक्षाचं सरकार सातत्याने त्या ठिकाणी राहिलं, पण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी करिश्मा या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती केला की 95 सालामध्ये ज्याला विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही सगळेजण समोर गेलो, होय त्यावेळेला 14 माणगाव मतदारसंघातून आज सुनील तटकरे उभा होता. मी 85ला पहिला उभा राहिलो, आजपासून 40 वर्षापूर्वी विधानसभेला उभा राहिलो. राजीव गांधी इथे आले होते, वसंतराव दादा होते, सुधाकरजी सावंत होते आणि आमच्या प्रचाराची सभा सकाळी 9:30 वाजता काका वैष्णव त्या कालावधीमध्ये झाली, 40 वर्षापूर्वी. काही आठवण मी या ठिकाणी सांगतोय की 95 सालामध्ये पासून सुद्धा महाराष्ट्रामध्ये आघाडीची सरकार आली. आघाडीच्या सरकारची अपरिहार्यता आल्याच्या नंतर अनेक वेळेला देशाचं स्थैर्य, देशाचा विचार आपल्याला करावा लागतो. होय, नरेंद्र मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये जगाच्या पाठीवरती विकसित राष्ट्रांमध्ये या देशाला नेलं. गौरवशाली भारताची शान जगाच्या पाठीवरती वाढवली. आणि ग्रामीण भागातल्या कष्टकरी महिलांच्या दृष्टिकोनातून सुद्धा जलजीवन सारखी योजना त्या ठिकाणी दिली, कृषी सन्मान योजना त्या ठिकाणी दिली गेली. आजही प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 6,000 रुपये भारत सरकारचे आणि एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्याच्या नंतर 6,000 रुपये त्या सरकारने दिले आणि आता 12,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला दर वर्षाला त्या ठिकाणी मिळत आहेत. हा निर्णय या पूर्वीच्या कालावधीमध्ये कधी त्या ठिकाणी झाला नाही. लोकोपयोगी कामं त्या ठिकाणी केली गेली. आज बोललं जातं की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालचं तिसऱ्यांदा सरकार आल्यावर संविधान बदललं जाईल.
माझा सवाल आहे काँग्रेसच्या की दीर्घकाळ तुम्ही या देशामध्ये सत्ता केलीत. 1950 साली या देशाने स्वतःला रिपब्लिक ऑफ इंडिया म्हणून घोषित केलं, प्रजासत्ताक भारत. 1550 ते 2015 पर्यंत काँग्रेसने दीर्घकाळ सत्ता भोगली, पण कधी संविधान दिन साजरा केला नाही. या देशातला संविधान दिन साजरा करण्याचा निर्णय नरेंद्र मोदींच्या सरकारने घेतला आणि आज संविधान दिन त्या ठिकाणी साजरा होत आहे. अभयी उठवली जाते. आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये एक शासकाचं वातावरण निर्माण केलं जातं. माझ्या आज मुस्लिम भगिनी बरेचसे या ठिकाणी आल्यात, त्यांचं अंतःकरणापासून मी स्वागत या ठिकाणी करतोय. पण त्यांच्या मनामध्ये सुद्धा एक वेगळं वातावरण निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो. काय 370 कलम? 370 कलम केव्हा निर्माण झालं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण करत असताना वेगवेगळी कलमं दिली, त्याच्या 370 कलम एवढ्यासाठी ठेवलं, देशामध्ये ज्या वेळेला एखादी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेला त्या कलमाचा वापर केंद्र सरकारने करा. तो कधी केला गेला? जम्मू काश्मीरमध्ये देशाचा स्वर्ग म्हणून म्हटला जातो, तिथे अस्थिरता निर्माण झाली. इंदिरा गांधी या देशाच्या पंतप्रधान होत्या, शेख अब्दुल्ला त्यावेळेला काश्मीरचे मुख्यमंत्री होते, त्यांच्या सामंजस्य करार झाला, त्याच्यातून 370 कलम आलं. काय 370 कलम म्हणतं? काश्मीरमध्ये बाहेरच्या माणसांनी कुणी व्यवसाय करू नये, काश्मीर काश्मीरपुरता सीमित त्या ठिकाणी राहील. हा देश कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत पसरलेला आहे, पण असं नेहमी उल्लेख केला जातो, पण त्या काश्मीरमध्ये कोणाला काही करण्याचा अधिकार नव्हता. ते 370 कलम होतं. ते 370 कलम होतं म्हणून इथे कोणाला काय त्रास झाला का? देशातल्या उर्वरित राज्यामध्ये कोणाला त्रास झाला का? 370 उठवलं. आज काश्मीरमध्ये प्रचंड प्रमाणावरती पायाभूत सुविधा निर्माण झाला, त्याचा त्रास इथल्या कुठल्या मुस्लिम समाजाच्या बांधवाला झाला का? केवळ अभयी उठवली जाते. काय CAA कायदा आहे? 1947 साली ज्यावेळेला देश धर्माच्या नावावरती ज्याला फाळणी झाली, त्याला फाळणी होत असताना या देशातील काही हिंदू, शीख, ख्रिश्चन, बौद्धजन, जैन समाज जे शेजारच्या राष्ट्रामध्ये गेले, पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, त्यांना या मातृभूमीकडे परत यायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट वर्ष फक्त कमी केली. हा CAA कायदा आहे. मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये, या देशातल्या राष्ट्रभक्ती मुस्लिमांच्या बाबतीमध्ये एकही जगभराची तरतूद नाही. माझं आव्हान आहे अनंत गीतेना, उद्धवजींना किंवा अन्य नेत्यांना की त्यांनी सांगावं की CAA कायदा नेमका काय. पण समाजामध्ये जाणीवपूर्वक अंतर निर्माण करण्याचा ही जातीयवादी मंडळी त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. होय, भरतशेठ गोगावले आमदार झाल्यापासून इथे सामाजिक सलोखा उत्तमपणे रचला गेला. मी शिवाजींचा आमदार झाल्यापासून सामाजिक सलोखा त्या ठिकाणी अतिशय नांदतोय. हे ज्यांना बघवत नाही ते मताच्या बेगमीसाठी धर्माधर्मामध्ये आणि समाजा समाजामध्ये अंतर निर्माण करतायत. होय, अयोध्येमध्ये राम मंदिर झालं, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या नंतर झालं, सर्व मुस्लिम संघटनांनी त्याला पाठिंबा दिला, राम मंदिर उभं राहिलं. त्याचबरोबर अयोध्येमध्ये बाबरी मशीदचं सुद्धा काम सुरू आहे, बाजूला थांबलेलं नाही. पण केवळ मतांच्या राजकारणासाठी अल्पसंख्याक समाजामध्ये ज्यावेळेला जाणीवपूर्वक व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज केले जातात आणि काका वैष्णव माझ्यासारख्याला दुःख होतं, ज्यांना उभा करण्याचा मी प्रयत्न केला ती माणसं त्याला बळी पडतात.
आज तुमच्या मार्फत निरोप देतो आहे, सामाजिक सामंजस्य जपणारे आम्ही आहोत, पण केवळ कोणाच्या नावाने जर का वेगळा करण्याचा प्रयत्न करतील तर त्यांचे सुद्धा धंदे काढायला मला वेळ लागणार नाही. एवढं फक्त माझा निरोप पोचवा, एवढंच मला या ठिकाणी आणि ते सांगायचं आहे. पल्लवकरांना कळलं मला कोणाच्याबद्दल बोलायचं आहे. तुम्ही आज केवळ या व्हॉट्सअपच्या मेसेजच्या नावाच्या निमित्ताने आमच्यामध्ये अंतर निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करणार असेल तर या परिसरातला, या देशातला, या राज्यातला मुस्लिम समाजाने आमचं धर्मनिरपेक्ष विचार पण त्या ठिकाणी पाहिलं. आजही मी अभिमानपूर्वक उद्याची सांगतोय, 19 सालामध्ये तुम्ही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये होता, याचा उल्लेख या ठिकाणी केला. शिवसेना प्रमुखांनी अनेक वेळा सांगितलं की काँग्रेसला पाठिंबा देण्याची वेळ माझ्यावरती येईल, त्याला शिवसेना नावाचं मी दुकान बंद करेन. 2019 सालामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाने विधानसभेच्या निवडणुका एकत्रितपणे लढल्या. स्पष्टपणाचं बहुमत 105 भारतीय जनता पक्षाला कमळ चिन्हावर, 57-58 जागा शिवसेनेला धनुष्यबाण चिन्हावर, स्पष्टपणाचं बहुमत, मित्रपक्ष धरून 175च्या पलीकडे. पण नाही झालं. कोणामुळे नाही झालं, कशामुळे नाही झालं, सखोल मला माहिती आहे, पूर्णपणाची मला माहिती आहे. पण त्याच सोनिया गांधींच्याकडे जात महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी प्रस्थापित झालं. पण उद्याची त्यावेळेला अजितदादा अर्थमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, मौलाना अब्दुल कलाम आझाद आर्थिक विकास महामंडळाची निधी वाढवण्यासाठी प्रस्ताव गेला, मुख्यमंत्र्यांनी नाकारला. त्यावेळच्या सांगतो मी, मौलाना अब्दुल कलाम आझाद या आर्थिक महामंडळाला शासनाची गॅरंटी द्यावी हा प्रस्ताव नेला, नाकारला गेला. नवाब मलिक त्या खात्याचे मंत्री होते, निधी वाढवण्याचा प्रस्ताव केला, नाकारला गेला. एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार महायुतीचं आलं, याच्यात शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहे, ज्याच्यामध्ये देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत. हा प्रस्ताव गेल्यावर पापणी लावायच्या सही करून त्या समाजासाठी आवश्यक असणारं काम केलं गेलं. त्याला तुम्ही जातीवादी म्हणणार आणि अगोदरचे धर्मनिरपेक्ष विचाराचे किती फरक आहे. का अनुभवलं तुम्ही आम्ही करोनाच्या कालावधीमध्ये? माझ्या असंख्य महिला भगिनी बसल्यात, लग्न झाल्याच्यानंतर घरात जाताना उंबरठ्यावरचं माप ओलांडून जातात आणि करोनासारखं महामारीचं संकट आलं, त्याला उंबरठ्याच्या आत आपल्याला बंदिस्त राहावं लागलं. आपण त्यावेळेला लॉकडाऊनमुळे घराच्या बाहेर पडत नव्हतो, घराच्या आत चौकडीत. त्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी केलात. आपण सर्वजण लोकांच्यासाठी धावत गेलो. संकट येतात एका मागून एक येतात, निसर्ग चक्रीवादळाने तुमचं आणि माझं कोकण पूर्णपणाने उद्ध्वस्त गेलं. त्या करोनाच्या संकटामध्ये सुद्धा तुम्ही पण पदांना बाळगलीत, मी ना बाळगली, अदितीने बाळगली नाही. कारण लोकांच्या वरती ज्यावेळेला संकट येते त्यावेळेला आपण धावून गेलं पाहिजे. त्यावेळेला आपण गेलो. राज्य सरकारने उपाययोजना त्या कालावधीमध्ये केली. 22 जुलै 2022ला महाडला पूर आला. मी अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन येत असताना राजेवाडीपासून अनेक मुस्लिम भगिनींचे फोन येत होते, राजेवाडीमध्ये पूर आलाय, महाडमध्ये तर 12 फुटापेक्षा जास्ती पूर आला.
प्रचंड प्रमाणावरचा पूर, पहिल्यांदा एवढा, पहिला प्रथम महाडच्या इतिहासात पहिला प्रथम. सकाळी 7:30 वाजता सुनील तटकरे महाडच्या बाजारपेठेमध्ये या रस्त्यावर चालत होता. गीते, तुम्ही मला काय प्रश्न विचारता? तुम्ही कुठल्या ढोपरवर चिखलात कधी गेलात? तुमच्या पांढऱ्या कपड्यावरती कधी डाग तरी पडला काय? कारण तुम्ही चिखल आणि माती त्याचा तुमचा कधी आयुष्यभराचा संबंध आला नाही. काय सांगायचं आज बोललेत पत्रकारांना बोलतात, ते प्रश्न विचारायला त्यांना काय मॅनेज केलं का? आता तुम्ही ठरवा चंद्रकांत कोकणे साहेब, तुमच्या विश्वासार्हतेबद्दल अनंत गीतेने आज प्रश्न उपस्थित केला आहे, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे, आम्ही द्यायचं नाही. तुम्हाला योग्य असेल त्यावेळेला तुम्ही जरूर त्यावेळेला देण्याचा प्रयत्न करा. मला अभिमान वाटतोय की एकनाथ शिंदेचा नगरविकास राज्यमंत्री होते. महाडमध्ये ज्यावेळेला मी फिरलो, जसं मी रॉयमध्ये 1989 सालामध्ये फिरलो होतो, 2005 सालामध्ये ज्यावेळेला इथे दासगाव जुईच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणावरती मनुष्यहानी झाली त्यावेळेला सुद्धा सुनील तटकरे इथेच होता. महाड शहर इतका प्रचंड पद्धतीचा गाळ होता, केवळ आणि केवळ एकनाथ शिंदे साहेब नगरविकास राज्यमंत्री होते, आले आणि मुंबई आणि ठाणे महापालिकेची सगळी अद्ययावत मशिनरी त्यांनी आणली आणि महाड 4 दिवसाच्या आत पूर्ववत करून कोणी दिलं असेल ते एकनाथ शिंदेने दिलं. नाहीतर रोगराई पसरली असती आणि कोरोनाचं संकट सुद्धा होतं. आणि मला हेही माहिती आहे, ज्यावेळेला ती बिल्डिंग कोसळली त्यावेळेला ते होते. रात्री आले पहाटे 4 वाजता, आदिती पालकमंत्री होती, भरत शेठ तुम्ही त्या ठिकाणी होतात. त्यांच्यासारखा दानशूर माणूस मी आयुष्यात पाहिला. ते गावात फिरले चालत, स्वतः पाईप हातात धरला होता एकनाथराव शिंदेनी आणि दोन्ही बाजूला त्यांची माणसं उभी होती. जो जो जे मागेल ते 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 देत गेले, विचार नाही केला कोणाच्या हातात किती काय दिले. दातृत्व असतं पण इतका मनाचा मोठेपणा असू शकतो हे एकनाथराव शिंदेनी दाखवलं. आज तुम्ही आम्ही सगळेजण त्या विचाराच्या माध्यमातून काम करतोय. तो आम्ही निर्णय घेतला, बहुजनांच्या व्यापक हितासाठी निर्णय घेतला. 2014 सालामध्ये भारतीय जनता पक्षाने पाठिंबा मागितला नव्हता. मी प्रदेशाध्यक्ष होतो, मला प्रफुल्ल पटेल यांना सिल्वर ओकवरती बैठक झाली आणि सांगितलं ते जाऊन भारतीय जनता पक्षाच्या सरकारला पाठिंबा द्या. काय होतं त्यावेळेला केसेस कुठे काय त्यावेळेला होतं? विश्वासदर्शक ठराव ज्यावेळेला देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मंजूर केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मदत त्यावेळेला केली, शिंदे साहेब त्याला विरोधी पक्षनेते झाले. का केलं म्हणून नंतर सांगितलं गेलं शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी करावी म्हणून आम्ही पाठिंबा दिला सांगितलं. पण तसं सत्य असेल तर 2016 मध्ये या सुनील तटकरेला प्रदेशाध्यक्ष म्हणून सांगितलं की जाऊन देवेंद्र फडणवीसांच्या जवळ चर्चा करा, आपल्याला सरकार बनवायचं आहे. चर्चा केली 4 महिने या सुनील तटकरेंनी फडणवीस साहेबांच्या जवळ. लोकसभेच्या जागा ठरल्या, मंत्रिपद ठरली, खाती ठरली, पालकमंत्रीपद ठरलं. अंतिम निर्णयासाठी आम्ही ज्यावेळेला अमितभाई शहांच्याकडे गेलो, मी प्रस्ताव मला सांगितण्यात आलं की प्रस्ताव अमितभाईंच्या समोर मांड. मी प्रस्ताव उदयजी मांडला आणि म्हटलं की कब हम शपथ लेने के हैं, कब हम सरकार में आने के. अमित भाईंनी काय सांगितलं उदयजी, शपथ घेऊन सांगतोय वीरेश्वराची. अमित भाईंनी सांगितलं शिवसेना अंदर रहेगी, आपको आना है तो आ जाओ, नहीं तो आपका निर्णय आप लीजिए. आणि आज सांगतायत शिवसेनेचे लोक की शिवसेनेला, शिवसेना म्हणजे उबाठा, तेच त्यावेळेला तेच होतं बाबा. असं काय करता शेठ, सगळ्यांना कळतंय महाडकर जनता लय सुज्ञ आहे. त्याशी तुम्हाला तीनदा आमदार केलं काय? काय आता सांगायचं रे बाबा, त्या मुद्द्यावरती येतोच मी. हे निवडून येण्याचे ह्यांच्या कर्तृत्वावर आणि सगळं माप माझ्या पदरात. बरं झाला काका वैष्णव तुम्ही या ठिकाणी आहात. मी शपथ घेऊन सांगतोय, 2014, 2009, 2004, आज जर काय कोण मला प्रश्न विचारत असेल तर 2004 सालामध्ये सुद्धा विधानसभेवरती निवडून येण्यासाठी या सुनील तटकरेंचे पाहिजे ते केलं. 9ला तुम्ही तुमच्या कर्माने पडलात. गेलेल्या व्यक्तीबद्दल मला काय बोलायचं नाही, पण तुम्ही जर काय बोट माझ्याकडे उंचवाल तर 4 बोटं तुमच्याकडे सुद्धा येतात, हे तुम्हाला विसरता कामा नये. मी अधिक काय बोलत नाही त्या विषयावरती, पण विकास तू फक्त माझ्याकडे कागद दे, त्याचं काय करायचं ते मी करेन, एवढं सक्त या निमित्ताने सांगतो. कुणी सदाचार आणि भ्रष्टाचाराच्या गोष्टी कराव्या, कुणी कराव्या, कुणी कोणाला काय सांगण्याचा त्या निमित्ताने प्रयत्न करावा. याचा अर्थ असा नाही की मी सभ्यता बाळगतो, याचा अर्थ असा नाही. अलीकडे गीते साहेबांना काय झालं ते कळत नाही. तुम्ही महाडवाल्यांनी त्यांना 8 वेळ कसं सहन केलं मला माहीत नाही. कसं महाडकरांनी सहन केलं 8 वेळेला. शेठ नंतर 9, पण अगोदर 96 पासून हा मतदारसंघ त्यावेळेला रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ महाड त्याच्या ठिकाणी होता. 8 वेळेला मतदान केलं, तर 8 वेळेला, 8 वेळेला मतदान केलं. पण अलीकडच्या कालावधीमध्ये तुम्ही काय भाषा वापरता? तुम्ही नशिबान आहात की वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये तुम्ही 5 वर्ष मंत्री राहिलात. उदयजी, तुमच्याकडे उद्योग खातं आहे. उद्योग खातं काय करू शकतं एक दाखवणारा पहिला उद्योगमंत्री उदय सामंतच्या रूपाने सुनील तटकरे सुद्धा अनुभवलेला आहे. तुमच्याकडे ऊर्जा खातं होतं 5 वर्ष, विजेचा एक खांब तरी तुम्ही महाराष्ट्रात दिलात का? 2008 सालामध्ये ज्यावेळेला मी ऊर्जा मंत्री होतो, 18 तास भारनियमन महाराष्ट्रामध्ये होतं. 8 महिन्याच्या आत भारनियमन कमी करणारा हा सुनील तटकरे होता. आणि पायाभूत सुविधासाठी इतकं निर्माण केलं की आज विजेच्या बाबतीमध्ये तुटवडा या राज्यामध्ये नाही. तुमच्याकडे तुम्ही नशिबान राहिलात. मोदी साहेबांच्या सरकारमध्ये अवजड का अवघड खात्याचे मंत्री राहिलात. एखादा तरी उद्योग आणायचा, एखादा नगबाराचा तरी विलासरावने नेला, रेल्वेची बोगी बनवणार कारखाना प्रफुल्ल पटेल साहेबांनी गोंदियाच्या परिसरामध्ये नेला. 8-10 महिन्याचा कालखंड असताना तुम्हाला दीर्घकाळ त्या ठिकाणी काम करायला मिळालं. पण अलीकडे उदयजी ते भाषा वापरतात बकासूर, ते भाषा वापरतात टकमकटोक, ते भाषा वापरतात बाटली, ते भाषा वापरतात भूस, ते बाटलीत भूत, अशी भाषा 8 वेळेला संसदेची निवडणूक लढवणारी माणसं बोलू शकतात. आणि विकासाचा रोडमॅप द्या. होय, सुनील तटकरे विकासाचा रोडमॅप आहे. 5 वर्ष प्रामाणिकपणाने संसदेच्या माध्यमातून विरोधी पक्षाच्या बाकावर सेवा त्या ठिकाणी केली. पळस्पा इंदापूर युपीएच्या सरकारने ज्याला मंजूर केलं त्यावेळेला पहिला टप्पा होता तो पण बीओटीच्या तत्वावर.
बँकरप्ट झाला. नितीन गडकरी सारखा दिलदार नेता त्या ठिकाणी मिळाला, 700 कोटी रुपये सुनील तटकरेच्यामुळे मिळाले. आणि आज स्वर्गीय अण्णासाहेब सावंतांच्या नंतर भरत शेठ सर्वाधिक निधी या महाराष्ट्रामध्ये कुणी, या महाडमध्ये कुणी आणला असेल तर या दिलदार आणि दमदार आमदाराने आणला. त्याचाही उल्लेख या निमित्ताने मी करू शकतो. महाड बदलेल, अजून बदलेल. ज्या शहराला इतिहास आहे, उद्याचा भूगोल आहे, त्या शहराचं चेहरा मोहरा बदलवण्याचं काम तुम्ही करतात. उदयजी, मी पण प्रदेशाध्यक्ष आहे, तुम्ही उद्योगमंत्री आहात, मुख्यमंत्र्यांच्या जवळ आहात, मला माहिती आहे. पण या भोळा शंकराने पहिल्या दिवशीच मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली त्यावेळेला ह्यांचं नाव होतं, पण कोणतरी रडलं आणि थांबवलं. पण मला माहिती आहे, कारण मी प्रदेशाध्यक्ष आहे, कधी शपथविधी होणार आहे. आचारसंहिता संपली, देशामध्ये एनडीएचं सरकार येईल, मोदी साहेब तिसऱ्यांदा होतील, त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, त्याला पहिल्यांदा शपथ भरत गोगावलेची होईल, असं मला ठामपणाने त्या ठिकाणी माहिती आहे. तुम्ही आता बोलूच नका हो, तो टॉवेल पण नका दाखवू, त्या टॉवेलच्या आड काय ते सगळ्यांना माहिती आहे. सबको मालूम हो गया इसमें क्या है. तो आता दाखवण्याची गरज नाही. ती आता 3-3.5 हजार कोटी रुपयाचा निधी आणत तुम्ही या ठिकाणी दाखवलेला आहे. ही महाडकरांना विनंती आहे, खरंच आपत्तीच्या कालावधीमध्ये आम्ही आलेलो असू तर आम्हाला 7 तारखेला आपल्या या महाडकरांची सेवा करण्याची संधी द्या. आपल्यापैकी अनेक जण पहिल्यांदाच घड्याळाच्या चिन्हावरती मतदान या ठिकाणी करणार आहेत, ते तुम्ही करा. त्याचा पुरेपूर पुरेपूर मी पुन्हा एकदा शब्द देतोय, वीरेश्वराच्या साक्षीने तिन्ही सांजेच्या वेळेला पुरेपूर परतावा 2024च्या ऑक्टोबरच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अर्धा लाखाच्या फरकाने भरत शेठला निवडून आणण्याचं काम सुनील तटकरे करेल, असा शब्द सुद्धा या ठिकाणी आम्ही देतोय. बेईमानी आमच्या रक्तात नाही, ज्यांच्या असेल त्यांनी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करावा. मी 14ला काम केलंय, 19ला काम केलंय आणि त्याच्यानंतर 2009 आणि 4ला सुद्धा काम केलंय. मला बोलण्याचा प्रयत्न कराल तर तितकंच उत्तर देण्यासाठी मी या ठिकाणी सज्ज आहे. वेळेअभावी 9:58 झालेत. माननीय मुख्यमंत्री महोदय 4 तारखेला येणार आहेत उद्याची. एक तर ते रोड शो तरी करतील, अख्खं महाड उतरावं. महाड आज दिसतंय एकनाथराव शिंदेच्यामुळे दिसतंय. असा 25 वर्ष काम करणारा कार्यकर्ता या ठिकाणी जबाबदारीने सांगतोय. स्तुती म्हणून नव्हे, जे सत्य आहे ते सत्य कोणाला त्या ठिकाणी नाकारता येऊ शकणार नाही. कदाचित ते माणगावला पण येतील. आपल्या सर्वांच्याच पाठीमागे इथं 9:58 आहे भारत, काळजी करू नको. गीतेना माझ्या विरुद्ध काय करण्याची संधी मी आयुष्यात देणार नाही, अजिबात काळजी करू नको. आणि यावेळेचा विजय काही लाखांच्या फरकाने आहे, त्यांना किती बोलू द्या. आणि मला आनंद वाटतोय की माझ्या उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर पालकमंत्री महोदय तुम्हाला सांगतोय, माझ्या प्रचाराची सुरुवात या मतदारसंघामध्ये पहिली कुणी केली तर सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीत भरत शेटनी सुरुवात करून माझ्या प्रचाराचा शुभारंभ केला.
बस, संध्याकाळची वेळ झाली, बरोबर बोलतायत. हात दोन्ही दाखवा. हेच खरं आहे देशातलं महत्व. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो की 7 तारखेला पुन्हा एकदा या ऐतिहासिक स्वरूपाच्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या, दादांच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत महाडकरांची, रायगडकरांची सेवा करण्याची संधी द्या, एवढी हात जोडून विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.